Gtv news marathi, प्रतिबिंब वास्तवतेचं. आपल्या परिसरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिकसह चालू घडामोडीवर आधारित ताज्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Gtv news मराठीला यूट्यूबवर सर्च करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. तसेच फेसबुक, इंस्टाग्राम व सेरू ॲपवर फॉलो करा. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क करा. विलास महल्ले, मुख्य संपादक, Gtv news marathi. संपर्क नंबर 8484001480.
जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणी पुरवठा योजनेची गेल्या 2 वर्षापासून बंद असलेली कामे त्वरित सुरू करण्याची मागणी घेऊन यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी तालुक्याच्या बेलोरा येथील गावकऱ्यांनी घाटंजी पंचायत समितीवर धडक दिली. जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणी पुरवठा योजनेच्या कामाला सन 2021-22 मध्ये मंजुरात मिळून काम सुरू करण्यात आलं. या योजनेच्या माध्यमातून पाणी पुरवठा विहीर व गावाअंतर्गत पाईपलाईन टाकण्यात आली. मात्र त्यानंतर काम ठप्प झालं. गेल्या 2 वर्षापासून नळ पाणी पुरवठा योजनेचं काम ठप्प झाल्याने गट ग्रामपंचायत बेलोरा व गावकऱ्यांमध्ये वाद निर्माण होत आहे. त्यामुळे ठप्प झालेल्या नळ पाणी पुरवठा योजनेचं काम तात्काळ सुरू करावे अशी मागणी गट ग्रामपंचायत बेलोराच्या सरपंचासह गावकऱ्यांनी केली आणि याकरिता घाटंजी पंचायत समितीवर धडक देऊन निवेदन देण्यात आले. मागणीचा विचार न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा गावकऱ्यांकडून देण्यात आला आहे. यावेळी बेलोराच्या सरपंच वंदना नगराळे, उपसरपंच मुज्जमिल पटेल, प्रवीण बुरेवार, ईश्वर बावणे, दत्तात्रय डंबारे, रामदास पेटेवार, चंदू मेश्राम, वैष्णव लांडगे, अनिल आडे, स्वप्नील मानकर, रामचंद्र लेनगुरे यांच्यासह गावकरी हे उपस्थित होते.
पाणी पुरवठ्याचा विषय घेऊन BDO साहेबाकडे आलो होतो. BDO साहेबांना निवेदन दिलं की बा आमचं जे इथलं पाणी पुरवठ्याचं काम हर घर जल जल से नल असं जलजीवन मिशनचा का स्कीम आहे, ती स्कीम अर्धवट असून ती पूर्णत्वास करावी असं BDO साहेबांना आम्ही विनंती केली आणि निवेदन दिलं.
ते कारण की 2 वर्ष झाले ते काम विस्कळीत झालेलं आहे. 18 महिन्याची मुदत होती, आत्तापर्यंत काम झालं नाही आणि गावामध्ये पुरे रस्ते खड्डे खोदून ठेवले. त्याच्या आधी पण आपण यांना सांगितलं होतं आणि न्यूज वगैरे लागले होते, तर तरी ठेकेदारांनी काही याच्यावर आक्षेप घेऊन काहीच केलं नाही. आम्ही वारंवार आक्षेप घेऊनही यांनी काही लक्ष देत नाही आहे. अगर ते याईनं अगर ते काम व्यवस्थित यावर्षी केलं नाही तर आम्ही 7 दिवसानंतर उपोषणाला बसू, सर्व ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि कर्मचारी.